आमदार चंद्रकांत रघुवंशी विरोधात बदनामी करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी, शिवसेना पदाधिकाऱ्यांचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची बदनामी करणाऱ्या आणि त्यांच्या अधिकारांवर गदा आणणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेच्या संतप्त पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सोमवारी जिल्हाधिकारी मिताली सेठी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना निवेदन सादर केले. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशींना सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बेकायदेशीरपणे काळे झेंडे दाखवून अडथळा निर्माण केला. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. आमदार रघुवंशी यांनी आदिवासी समाजाबद्दल कोणताही अपमानजनक शब्द वापरला नसतानाही हेच लोक सोशल मीडियावर भूमाफिया, आदिवासी विरोधी, परप्रांतीय चोर, आदिवासी आरक्षण विरोधी, जातीवादी असे खोटे आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करत असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केलाय. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल खोटे आरोप करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. या निवेदनावर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रमेश गावित यांच्यासह अनेक माजी पदाधिकारी आणि सध्याच्या सरपंचांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एस पी साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.